हा काळ होता 1942चा. त्या काळात नोकरदार माणसाला समाजात मान होता. त्या काळात मुंबईच्या गल्ली गल्लीत असे भाई होते. हा त्यातलाच एक. दिवसभर सायकल रिपेअर करून दिवसाला 2 रुपये मिळायचे आणि ते घेऊन मदनपुऱ्याच्या झोपडीत कसं तरी आयुष्य काढायचं. ना लोकांच्या नजरेत इज्जत, ना सुखाचं आयुष्य. त्या काळात नोकरदार माणसाला समाजात मान होता. म्हणूनच या पोराने मुंबई पोर्ट ट्रस्टच्या गोदामात महिना 15 रुपयांची कुलीची नोकरी करायला सुरुवात केली. हा काळ होता 1942चा. म्हणजे भारत अजूनही स्वतंत्र झाला नव्हता. पण या पोराच्या आयुष्यावर त्या गोष्टीचा काही फरक पडण्याचं कारणच नव्हतं. गोदीमधलं त्याचं आयुष्य तसं व्यवस्थित होतं. पण प्रॉब्लेम तेव्हा सुरू झाला जेव्हा त्याची बाचाबाची शेरखान पठाण याच्याशी झाली. शेरखान पठाण अंगाने धिप्पाड आणि प्रचंड रागीट. दमदाटी करणं, मारामारी करणं हा त्याचा रोजचा धंदा. त्या काळात मुंबईच्या गल्ली गल्लीत असे भाई होते. हा त्यातलाच एक. शेरखान गोदीतील कुलींकडून आठवड्याला 1 रुपयाचा हप्ता घ्यायचा. जो देणार नाही त्याला शेरखान आणि त्याचे मित्र बेदम मारायचे. त्रासाला कंटाळून किंवा घाबरून सर्व कुली हप्ता द्यायचे. पण इथेच इथेच हा पोरगा वेगळा ठरला. तो डायरेक्ट शेरखानला भिडला. नुसता भिडला नाही, तर त्याने सर्व कुलींना एकत्र केलं आणि सांगितलं, शेरखान आणि त्याचे मित्र मोजकेच आहे, पण आपण खूप आहोत. या हातांनी आपण एवढा माल उचलतो, आपली ताकद त्यांच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. आपण ठरवलं तर शेरखान काय, कोणीच आपल्यावर दादागिरी करू शकत नाही. त्याच्या शब्दांमध्ये काय ताकद होती कोण जाणे, पण एवढी वर्ष घाबरून राहिलेल्या कुली बांधवांमध्ये हिंमत जागी झाली. पुढचा हप्ता घ्यायला शेरखान आला तेव्हा सगळे कुली एकत्र जमा झाले. शेरखान ओरडला, "हप्ता दो, नहीं तो कुत्ते जैसा मार खाओगे." इतक्यात कामगारांच्या मधून जोरदार आवाज आला, "आजपासून हप्ता बंद." कुलींच्या मधून वाट काढत तो तरुण शेरखानच्या समोर येऊन उभा राहिला. दोघांमध्ये झटापट सुरू झाली. बघता बघता कुली आणि शेरखानच्या मित्रांमध्ये जोरदार मारामारी झाली. या पोराच्या नेतृत्वाखाली सर्व कुलींनी मिळून शेरखानच्या टोळक्याला गोदीतून कायमचं बाहेर काढलं. एवढ्या वर्षांची दहशत संपली आणि याला कारणीभूत ठरला तो पोरगा. तो पोरगा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर मुंबईचा पहिला डॉन Haji Mastan Haider Mirza चेन्नईवाला, ज्याला अरब स्मगलर्स Bombay ka Shehenshah म्हणत. या घटनेनंतरच सुरुवात झाली त्याच्या स्मगलर बनण्याच्या प्रवासाची आणि मुंबई अंडरवर्ल्डच्या ऑर्गनाइज क्राईमची. पुढची गोष्ट ऐकण्यासाठी आत्ताच पेजला फॉलो करा.